पुण्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, रस्ते जलमय. एनडीआरएफकडून आतापर्यंत एकशे साठ जणांची सुटका, बचाव कार्य सुरूच. खडकवासला आणि मुळशी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू, नागरिकांना दक्षतेचा इशारा. पुण्यात पावसामुळे झालेल्या घटनांमध्ये चार जणांचा मृत्यू. मुंबई, ठाण्यासह कोल्हापूर, सांगली, रायगड, चंद्रपूरला पावसानं झोडपलं. नद्यांच्या पाणी पातळीत वाढ, कोयना धरणातूनही पाण्याचा विसर्ग सुरू. मुख्यमंत्र्यांनी राज्यभरातल्या पूरस्थितीचा घेतला आढावा. सर्व सुरक्षा यंत्रणांनी एकत्रित येऊन नागरिकांना मदत पोहोचवण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पुण्यासह राज्यभरातल्या अतिवृष्टीचा घेतला आढावा. पावसामुळे जखमी झालेल्या नागरिकांच्या उपचाराचा खर्च सरकार करणार. कारगिल विजय दिवसाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी कारगिल युद्ध स्मारकात वीर जवानांना वाहणार श्रद्धांजली. कांदा साठवणुकीसाठी राज्यात अणुऊर्जा आधारित कांदा महाबँक प्रकल्प सुरू करण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. आगामी विधानसभा निवडणुकीत स्वबळावर दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागा लढवणार, मनसे प्रमुख राज ठाकरे यांची कार्यकर्ता मेळाव्यात घोषणा. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेच्या सलामीच्या सामन्यात भारतीय महिला आणि पुरुष तिरंदाजी संघ उपांत्यपूर्व फेरीत दाखल. स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन उद्या. आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष, सिद्धहस्त लेखक आणि पर्यावरण संरक्षणासाठी कार्यरत धडाडीचे कार्यकर्ते फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचं निधन.